सदानंद दातेंनी 2 वर्षासाठी महाराष्ट्र पोलीस महासंचालक पद स्वीकारले. महाराष्ट्र राज्यांच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांचा आज कार्यकाळ पूर्णतः झाला. त्यामुळे मुंबई पोलीस आयुक्तांसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्या आठवणी सांगत त्यांना निरोप दिलाय. रश्मी शुक्ला यांनी आपल्या पोलीस महासंचालक पदाचा पदभार IPS अधिकारी सदानंद दाते यांच्याकडे सोपवलाय. सन 1990च्या IPS तुकडीचे भापोसे अधिकारी सदानंद दाते यांनी महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालक पदाचा पदभार स्वीकारलाय. महाराष्ट्र पोलीस दल त्यांचे नेतृत्व आणि अनुभवाने अधिक सक्षम होईल, असा विश्वास यावेळी रश्मी शुक्ला यांच्याकडून व्यक्त करण्यात आलाय. दरम्यान पोलीस अधिकाऱ्यांनी रश्मी शुक्ला यांच्या कार्यकाळातील कामाचीही माहिती दिली. सदानंद दाते हे 1990च्या तुकडीतील IPS अधिकारी आहेत. नव्याने पोलीस महासंचालक म्हणून दातेंचा आता 2 वर्षांचा कार्यकाळ निश्चित करण्यात आलाय. कर्तव्यनिष्ठ आणि कडक शिस्तीचे अधिकारी म्हणून सदानंद दाते यांची पोलीस खात्यात ओळख आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणेची तसेच राज्यांच्या दहशतवाद विरोधी पथकाची देखील जबाबदारी दातेंनी सांभाळली होती. CBI आणि CRPFमध्ये देखील दातेंनी वेगवेगळ्या पदावर काम केलंय. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तांचे पहिले पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी काम पाहिलंय. दहशतवाद्यांच्या त्या ग्रेनेडचे शार्पनेल अद्यापही त्यांच्या डोळ्यात आहे. सहायुक्त म्हणून त्यांनी मुंबई गुन्हे शाखेची तसेच मुंबई सह पोलीस आयुक्त कायदा व सुव्यवस्था म्हणून देखील त्यांनी काम पाहिलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार DGPचा कार्यकाळ हा 2 वर्षांचा असतो. रश्मी शुक्ला यांची निवृत्तीची फक्त 5 महिने आधी जानेवारी 2024मध्ये DGP म्हणून नियुक्त करण्यात आली होती आणि त्यांना 3 जानेवारी 2026पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. या नियुक्तीनंतर वरिष्ठ IPS अधिकारी सदानंद दाते यांचा कार्यकाळ हा आता 2027 वर्षाच्या अखेरपर्यंत राहणार आहे. मुंबई येथून हारुण नालबंद यांची रिपोर्ट.